जालन्यात घडले हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन. संत श्री गजानन महाराज पालखी आणि वारकऱ्यांचा गुलाब पुष्प देऊन मुस्लिम बांधवांनी केला सत्कार. गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी. जालन्यात हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन घडलंय. गेल्या 14 वर्षापासून संत श्री गजानन महाराज यांच्या पालखीचे आणि वारकऱ्यांचा मुस्लिम बांधवांकडून गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात येत आहे. संत श्री गजानन महाराज पालखी ही पंढरपूर येथून परतीच्या प्रवासात निघाली असून आज जालना शहरात प्रवेश होताच महानगरपालिकेच्या वतीनं आयुक्त संतोष खांडेकर यांनी पालखीचं स्वागत केलंय. त्यानंतर ही पालखी शहरातील नूतन वसाहत भागात आल्यानंतर शेख इब्राहिम या समाजसेवकानं पालखीचं स्वागत केलंय. मुस्लिम बांधवांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री गजानन महाराज यांच्या पालखीतील वारकऱ्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी गण गण गणात बोतेच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला होता.
मी 14 वर्षापासून गजानन महाराजची पालखी आणि वारकऱ्यांचं मुस्लिम समाजातर्फे स्वागत करतो. आणि 2011 साली जे माऊली महाराजचे दिंडीचं जे ॲक्सिडेंट झालं होतं, त्याच्यात 28 ते 22 भाविक जे मयत झालते, तेव्हा पुरा महाराष्ट्र आहे ना भाऊक झालता आणि त्याच्यात मुस्लिम समाज पण पूर्ण भाऊक झालेला होता. तर त्या अनुषंगाने मी एक विचार केला की बाबा 2011 पासून बाबा आपण या दिंडीचं स्वागत काऊन नाही करावं. मग आम्ही हे परंपरा चालूच केली. आता तर गजानन महाराजची पालखी आणि वारकऱ्यांचं फुल हार श्रीफळ देऊन स्वागत करायचं. तर आता मी ती परंपरा आता चालू ठेवलेली आहे आणि मी त्यांचं स्वागत करून मनाला शांती वाटते ना, एक समाजामध्ये एक संदेश जातो बाबा हे सगळे इथं समाज बांधव एकत्र राहतात आणि पुऱ्या समाजात काय पुऱ्या महाराष्ट्रात मेसेज जातो हे चांगलं की बाबा सगळे समाज बांधव एकत्र आहे म्हणून.